नाचणीच्या पिठाचा आंबील कसे बनवायचे हे माझ्या चॅनलचं नाव Vijaya Arwade's Kitchen and Others हे चॅनल माझं आहे. मी उन्हाळ्यात नाचणीच्या पिठाचा आंबील कसे बनवायचे हे दाखवणार आहे. आणि हे आंबील आहे ना, उन्हाळ्यात प्या प्यायला पाहिजे, त्याच्यामुळं तब्येत चांगलं राहते. हे बघा, पाणी उकळलेलं आहे आणि नाचणीच्या पिठाचं मी नाचणीच्या पिठाचं पाण्यात काढून असं पातळ हे केलेलं आहे. आता हे मी ह्या ह्याच्यात मी घालणार. आधी ह्याच्यात मीठ घातलं आहे, लसणाचं पेस्ट घातलं आहे आणि आता ह्याच्यात मी नाचणीचं पेस्ट तयार करून घातलं आहे. आणि आता ह्याच्यानं चमच्यानं हलवणे म्हणजे गटोळे होत नाही. असं चमच्यानं हलवणे म्हणजे गाठी गाठी होत नाही. आणि हे छान असं शिजवून घ्यायचं. हे बघा, आता हे उकळी यायला लागलेलं आहे. दुपारच्या वेळी चहा नाही पिलं तरी चालते. आणि हे असं उकळी आली की असं बारीक करून ठेवायचं, ते शिजते छान. ते शिजल्यानंतर गार करायला ठेवायचं आणि ताक हलवून द दही हलवून ताक करणे आणि ह्या गार ह्याच्यात आंबीलचं शिजवलेलं आंबीलच्या पिठात आपण ते घालणे. खूप छान लागते, करून तरी बघा. आंबील असं गार झाल्यानंतर ह्याच्यात आपण हलविलेला ताक घालणे.
आणि परत हलवून ठेवणे. आम्हाला असं पातळ आंबील प्यायला खूप आवडते, घट्ट आंबील आम्हाला आवडत नाही. हे बघा आंबील, नाचणीच्या पिठाचा आंबील खूप छान लागते. असं ज्वारीच्या पिठाचं पण आंबील तया तयार करून प्यायला खूप आवडते. बघा किती मस्त झालं आहे आंबील, गार दुपारच्या वेळी प्यायला काय हरकत नाही.